देवाच्या भांड्याचं सिद्धनाथाच्या नावानं. बजाज डिस्कवर मोटरसायकलची चावी सापडलेली आहे. कोणाची असेल ती घेऊन जायचं आहे. भाविक भक्तांनी चोरांपासून आणि खिसेकापूपासून सावध राहायचं आहे. भाविक भक्तांनी चोरांपासून आणि खिसेकापूपासून सावध राहायचं आहे. गर्दीमध्ये लहान मुलं, मोबाईल, दागिने, पर्स याची दक्षता घ्यायची आहे. पोलिसांना आणि पेट्रोलिंग या सर्व विभागाला विनंती आहे, रथ मार्ग रिकामा करायचा आहे. रथ मार्ग रिकामा करायचा आहे. रथ हललेला आहे. माता जोगेश्वरीच्या नावानं रथ मार्गावरचे फेरीवाले आणि छोटे मोठे विक्रेते रथ मार्ग रिकामा करायचा आहे. रथ मार्ग रिकामा करायचा आहे. गर्दीमध्ये चोरांपासून आणि खिसेकापूपासून सावध राहायचं आहे. चोरांपासून आणि.